त्यांनी जरी सुरुवात केलेली असेल, मला असं वाटतं की बॉल कमी आहेत पण रन जास्ती काढायची अशी परिस्थिती जरी असेल तरी हा बालेकिल्ला आहे शिंदे साहेबांचा आणि ह्या बालेकिल्ल्याला कोणाची हरवायची ताकद नाही आहे.
अरे सोड ना यार. ले लो ले लो, बाद में नाम
शिंदे साहेब स्वतः आतापर्यंत आम्ही जरी प्रचाराला उतरलेलो नसेल तरी नरेंद्र मोदी आणि शिंदे साहेबांच्या नावाने आम्ही ऑलमोस्ट प्रचार चालू केला होता. फक्त कॅन्डिडेटची नावाची घोषणा व्हायची बाकी होती आणि ती उद्या सकाळपर्यंत होणार.
उद्या नावाची चर्चा त्यांच्यावर देखील
धनुष्यबाण की कमळ? धनुष्यबाण.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
मात्र नाव अजूनही
कोण उमेदवार असणार आहे? कारण आपण देखील चर्चेत आहात.
कोण उमेदवार कोण असेल?
मला असं वाटतं बघा, Maharashtra च्या राजकारणात तर मी नेहमीच चर्चेत होती, पण भारताच्या राजकारणात एक महिलाचं नाव चर्चेत येणं ही पण माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असल्यामुळे माझं पहिल्या दिवसापासून सांगणं होतं की कॅन्डिडेट कोणीही द्या आणि त्याच्यासाठी पूर्ण काम करण्याची तयारी माझी असणार आहे. आणि आत्ताचं पण माझं मत हेच आहे की कोणी कॅन्डिडेट दिला, शेवटी पक्षाचं प्रतिनिधित्व ज्याला करायचं आहे ते साहेबांच्या मनात असेल आणि त्यांना ते उमेदवारी देणार आहेत, तर त्याच्यामध्ये ठामपणे पूर्ण ठाण्याची महिला आघाडी काम करेल.
निकेत थोडा साईडला या.
तुमच्या नावाची चर्चा होती, तुमच्या नावाला जास्त पसंती मिळेल असं समोर आलं.
मला असं वाटतं हीच माझी कामाची पोचपावती आहे, कारण तुम्ही लोकांनी मला चर्चेत ठेवलं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण मी हा विचार केला नव्हता की लोकसभेपर्यंत मजल मारायची आहे, कारण महापौर झाल्यानंतर एक स्टेप बाय स्टेप आपण जातो, पुढे आमदार व्हायचा असा विचार केला, पण तुम्ही मला डायरेक्ट लोकसभेला नेऊन ठेवलेलं आहे. खरं तर पत्रकारांचे मनापासून आभार आहे, पण साहेब जो उद्या कॅन्डिडेट डिक्लेअर करतील तर त्याच्यासाठी मनापासून काम करायची आमची.
भाजपकडनं आज उमेदवारी अर्ज घेण्यात
भाजपकडनं
Maharashtra ची
आलेला आहे.
उमेदवारी अर्ज
भाजपकडनं आज उमेदवारी
आज भाजपकडून
घेण्यात आलेला आहे,
अर्ज घेण्यात आलेला आहे.
नामनिर्देशन पत्र देखील घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे आशावाद आहे
त्यामुळे आशावादी कुठेतरी भाजप देखील दिसते.
अजून देखील भाजप आशेवर आहे.
भाजप.
नाही, मला नाही वाटत. आताच्या ज्या मीटिंगमुळे मला वाटत नाही. शेवटी हा ठाण्याचा किल्ला दिघे साहेबांचा आहे आणि तो अविरतपणे तसाच ठेवायचा आहे आणि त्याच्यामुळे शिंदे साहेब जेवढे प्रयत्नशील आहेत, धनुष्यबाणावरच आम्हाला इलेक्शन लढायचे आणि ते आम्ही धनुष्यबाणावरच लढणार.
काही जागा जरी निश्चित झाली असेल, ही अनेक दिवसांपासून चर्चा आहे की ही जागा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर, मग उमेदवार डिक्लेअर करायला इतका वेळ का लागतो?
मला असं वाटतं की इच्छुकांची संख्या आमच्याकडे फार मोठी होती. जसं तुम्ही लोकांनी कॅम्पेनिंग जसं चालू केलेलं आणि त्याच्यामध्ये फार इच्छुक तुम्ही लोकांनी दाखवलेले बीजेपीकडनं, शिवसेनेकडनं, तर संभ्रमाचं वातावरण होतं, कारण बापाला सगळी मुलं प्रिय असतात, एक आवडता एक नावडता असं होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी शिंदे साहेबांना थोडा वेळ घ्यायला लागला विचार करायला आणि आता त्यांच्या मतानुसार त्यांनी त्या मुला म्हणजे कोणी असेल त्यांचं नाव डिक्लेअर करतील ते उद्या.
400 पार करणार कशा प्रकारचे षटकार ठाण्यात असणार आहे, कमी वेळ आहे.
मला असं वाटतं 400 पार करण्यामध्ये ठाण्याची महत्त्वाची भूमिका असेल, कारण हा बालेकिल्ला शिंदे साहेबांचा आहे. Maharashtra मध्ये तर होतच राहणार आहे सगळी कामं, पण ठाण्यात ही गड राखायचा आहे आम्हाला आणि तो आम्ही राखण्यात यशस्वी राहू हेच सांगेन मी याच्यात.
मीनाक्षी शिंदे यांच्या रूपानं ठाण्याला पहिला महिला खासदार मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही मला चर्चेत ठेवलेलं आहे, कारण मी स्वतःहून कधीच त्या चर्चेला दुजोरा दिला नाही. कोणीही मला जर आताही विचारलं तरी मी सांगतो बघा, संधी जर तरवर तुम्ही बोलत असाल तर ते मी बोलू शकत नाही.
तुम्हाला जर संधी दिली तर तुम्ही
तिकीट दिलं तर नक्कीच ऑफकोर्स काम करणार, पण ह्या शाश्वतीवर मी राहणार नाही, कारण मला काम करायचं आहे आणि महिला आघाडीची ताकद तुम्ही सखी महोत्सवातनं बघितली असेल. ह्याच्या पुढेही मला संधी असेल, ह्याच्या पुढेही मला काम करायचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मी हट्ट धरून राहणं हे कुठेतरी चुकीचं आहे, कारण आता वेळ फार कमी राहिलेला आहे. मी जसं सांगितलं की कमी बॉलात जास्ती षटकार मारायचे आणि जास्ती रन करायचे आणि त्याच्यामुळे आजपासूनच आम्हाला कामाला लागायचं.
मनुष्य की धनुष्य? मनुष्य महत्वाचा का धनुष्य?
धनुष्यबाण. हा,
मनुष्य महत्वाचा का धनुष्य?
Maharashtra दिन आहे.
मला असं वाटतं मनुष्य पण महत्वाचा आहे आणि धनुष्य पण महत्वाचं आहे, कारण मनुष्य आम्ही जसं केंद्रामध्ये मोदींचं नाव घेतो तसं Maharashtra मध्ये आम्हाला शिंदे साहेबांचं नाव घ्यायचं आहे आणि इथे पण आम्ही कॅन्डिडेट कोणीही दिला तरी शिंदे साहेबांच्याच नावावरती आणि मोदींच्याच नावावरती आम्ही मतदान मागणार आहोत.
तुमचे पोस्ट देखील चर्चेत, तुम्ही कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं होतं.
हा, तुम्ही ती पोस्ट बघितली असेल. मला असं वाटतं भावनिक होऊन कोणी कोणाला म्हणजे असं होतं ना की खूप गयावया करून कोणतरी मागतंय, तर मी आजपर्यंत कुठलीही पोस्ट मागून घेतलेली नाही. माझ्या कामाच्या पोचपावतीवरती मला पदं मिळालेली आहेत आणि ही मानसिकता माझी कायम राहणार आहे की कुठलीही गोष्ट मला मागून नकोय. माझे काम जर मी तेवढी कॅपेबल असेल तर स्वतःहून अशी पदं माझ्याकडे येतील किंवा पक्षश्रेष्ठी त्याचा विचार करतील आणि त्यामुळे अशा प्रकारची पोस्ट मी केली होती.
ताई, जसं तुम्ही म्हणालात की ही जागा धनुष्यबाणाला गेलेली आहे, मंदा म्हात्रे सुद्धा या ठिकाणी बैठकीला उपस्थित होत्या, त्यांच्याशी काय चर्चा झाली मुख्यमंत्र्यांशी किंवा तुमची?
नाही नाही, मला असं वाटतं त्यांची सदिच्छा भेट होती, त्या काय आमच्या बैठकीला उपस्थित नव्हत्या. आणि याच्या 2 दिवसापूर्वी पण तुम्ही बातमी बघितली असेल की ही जागा आमचीच होती. मला असं वाटतं ही जागा सुटली किंवा या जागेचा तिढा आहे किंवा बीजेपी मागते असा कोणताही संभ्रम कोणाच्या मनात राहू नये, कारण वर्षानुवर्ष ही जागा शिवसेना लढवते आणि धनुष्यबाण लढवतो, त्याच्यामुळे स्ट्रॉंगली आम्हाला माहिती होतं की ही जागा आमचीच आहे.
ओके ताई, thank you. अभिनंदन.